नमस्कार भाऊ बहिणींनो, तर घासतो बघा भांडे. इकडून भाऊ आईचे भांडे तिकडे दिलते, ती समजे भांडे दिलं इकडे घेतलं ते घासतोय भांडे. भावांना मागाशी गेलतो रेशन आणायला, आणलं रेशन. भांडे म्हणलं घासून ठेवायचं भांडे. भांडे भाऊला का झालं, बायकोचे भांडे समजे भरलं ते बेडमध्ये. आता आईचे वर होते भांडे म्हणलं, मग समजे भांडे आता घासतोया. कोणी उकळी खटली एवढं घासायचं.
समजी भांडी गेले ते आता एक नाही तिकडं भांडत नाही आता.
मग ते भांडे असंच होते घासायचे भांडे. आता हे ते यांना लय दिलं कमवून मोठ्या लेकाने तिला
मग काय तुम्ही दिलाय काय?
समजा त्याच्या नाव करायला.
नवा तुम्ही दिलाय का काय कमवून?
हा, ते तिकडं रेशन ठेवतात या कसं का द्या ना ते रेशन आणलं तरी नुसतं बोलतात ते मोठं मोठं पण नुसतं बोलते ते.
नवा तुम्ही दिलाय का कमवून? मोठ्या लेकाने काय कमवून दिलं? मग काय तुम्ही दिलाय का कमवून सांगा की. मोठं बोलतोय नुसतं, तुम्ही दिलं असलं तर सांगा कमवून.
मग द्यायचं ना कोणा कमवून, मला द्यायचंच ना कोणाला कमवून काय
मग तेच की मोठ्या लेकाने आईला दिलेलं सांगता, मोठ्या लेकाने आईसाठी भरपूर केलं तसं तुम्ही तर केलं का?
लय केला यासाठी त्यांनी देखाना केला की देखाना केला.
कळलं का? हो केलं केलं त्यांनी भरपूर केलेलं आहे, पण शेवट कसं आहे माहिती का, त्यांच्यावर उलट्या टांगड्या करून मुतलेले इथे लोक.
हा लोक मुतले ते मुतणार
हा त्यामुळे ना आता जसं तसंच राहायचं ठरवलेलं आहे ना.
त्यात लायकच आहे त्यो.
तुम्ही किती लायकीच आहे बघा की, तुमची लायकी बघा आधी आणि मग त्यांच्या लायकी बघा.
तेच म्हणलं राहू द्या, माहित आहे तुम्ही सांभाळणार आहे म्हणून माझ्या मी करतो खातो या.
आणि नाही फुकट्याला सांभाळायचं नाही मला.
तेच म्हणलं
व्हिडिओ चालू आहे माहिती, पण मी व्हिडिओ मध्ये पण बोलते, फुकट्या माणसाला सांभाळायचं नाही इथं बसून.
नाही लय फुकट तुमचा खातोय आतापर्यंत मी खाल्लं या.
खाल्लंय लय भरपूर खाल्लंय, पण आता पण असले ते साबण समजा घे, त्यात माझी घासण्या जा साबण
कणी भांडे बघा मग काय यायचं आहे यायचं
हा ती समजा घ्यायचं ती
यायचं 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 आहे आहे ना आणलेलं.
आईचं नाही, त्यातलं साबण माझं आहे इथं. घे इकडं बाहेर जा
हा साबण धर नाही रे
जा घे ती साबण घासणी समजा घे,
धर साबण घे.
साबण घासणी ते समजा घे इकडं.
साबण घे साबण ने तिकडं.
कसं वागते तर या कुठल्या ह्याला आईच्या ह्याच्यावर हाक दाऊ देणार तर तेवढं बरं ठेवू मी त्यांना आईचं
का सांभाळणार आहे ते माहित आहे, सांभाळते ते लय कोण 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 ते.
ए नाही मला सांभाळायचं, सांभाळायला
हा त्याच्यामुळं नाना आता आई मिले मला समजा तुम्हाला मोकळं तुम्हाला झालं की मोकळं झालं तुम्हाला समजा.
त्या माणसाला तर कुठल्या
आई मिले म्हणल्यावर आई म्हणतं तेव्हा काय नव्हतं तुमचं राज्य, राज्य नव्हतं तेवढं तुमचं चाललं राज्य.
आई होतं तेव्हा
आता मी मेले तुमचं राज्याला चालतंय ना.
म्हणजे आत्या असतं तरी काय केलं असतं, तुमच्यासारखं केलं असतं का?
मग काय मेलं तर त्याला तर केलं.
मेलं नसतं ना यार.
हा.
अहो, आईला काय एवढं तुम्ही 0 टक्के बी घटला नाही, कळलं का?
आला होता माहिती. ते मग तसं म्हणलं.
अहो, आई दवाखान्यात होती तेव्हा 10 रुपयाचा बिस्किट
जाटलं नाही मग काय.
तुम्ही लागला बाई शिकवायला आईला लय नाही.
जायचं काय जायचं जायचं पळ पळ कुठं बी येऊ.
आ?
आयला तो कोणाचं आलं मी ते आलं दवाखान्यात पळवली होती पहिलं पहिल्यांदा.
हो, वय, मग तर लय नीट झालती तुमच्या
हा. लय दवाखान्यानं केलं माहिती आहे की सांगतोय मोठा पाना देतो यो.
झालती.
मोठा मोठा बंधुराज मोठा भाऊ आमचा.
अहो, तुम्ही पळावलं होतं म्हणून नीट झाली होती नाही, मग आम्हाला कुठे वेळ आणली होई जायची तुमची आईला सांभाळायला तुम्ही.
लागलाय मोठा मोठा भाषण लागलाय बोलायला.
नेलं सरकारचा भाऊ नेऊन दोन वेळा आणले आणि त्याला मी पळावलं, मी पळावलं करते तर बाया.
हम्म.
हो.
दुसरं काय येतं या?
दुसरं काय येतंय मला? उलट पालटं सांगू नका काय.
नाही नाही, त्या दिवशी मी लगेच बसलो होतो की उलट मला बोलवत होता तवा.
काय शिव्या कोण देत होता? दारात उभा राहून शिव्या कोण देत होता? विसरला काय लय?
शेवटच होता कोणाला.
हा? चांगलं आहे की खाल्ले.
मला माहिती आहे की लय नाही नाही, मला माहिती आहे तुम्ही कसं माझ्याबरोबर वागता, कसं बोलताय ते.
अहो, कसं असतं माहित आहे का? खाऊन पिऊन मिरच्या तांबड्या करायचं मला लय भारी आहे तिथं.
अयो बघा आता हे खाऊन पिऊन उलट टांगड करायला.
करायला लय येते त्या. जोपर्यंत खाल्लं तोपर्यंत तर कधी नाव घेतलेलं नाही. पण आता 4 दिवस काय एक तर राहते तर लय खाऊन खायला लागलं.
असं म्हणा की आम्हाला लय जड जायला सांभाळायला ही जावता कशाला जनतेला जावताय तुम्ही.
हो. लय काय थोडं मोठं आहे तुमचं.
हम्म.
तुमच्या करता भरपूर झालेलं आहे.
आय बापा आईच्या माघारी बापाचं आणि आईचं प्रेम दाखवायचे मला ही.
हो, अहो, आई बापाची किंमत दिली ना भावाला भावजाईला, तर तुम्हाला तशीच सांभाळते.
हा बाबला लायकीचा.
नुसतं खाजगी पुरतं हे आता आमच्यापासून जेवढ्या पुरतं खाऊ पुरतं.
हा तसं म्हणलं बाबला बाबला लायकीच आहे की.
खाजगीचं नाव तुम्ही ठेवायचा, मग तसलं आम्हाला काय करायचं तुम्हाला सोबत?
तसं म्हणलं बाबला बाबला लायकीच आहे.
एकटंच खायचं.
भाऊ भाऊ मोठा भाऊ ते म्हणतात का मोठा भाऊ बाबाप्रमाणे असते तर.
हो, बाबा तेव्हा किंमत दिली.
पण हे आमचा भाऊ तर लय जगाच्या वेगळा असा या.
जाऊ ना तेव्हा खालीपणा दाखवायचं, जाऊ ना तेव्हा खालीपणाचं दाखवायचं केलं तुम्ही.
भाऊ आमचा लय जगाचा वेगळा भाऊ आहे. असला भाऊ भेटायला ते लागतो, नशीब लागतो माणसांना भेटायला असला भावाला.
काय लागलं भावाने. हो, तुमच्यासारखा तर येडा भाऊ भेटायला उशीर लागतो.
हम्म. हा म्हणून एवढं चाललंय ना घरात.
हो, लय शान आहे तुम्ही.
तसं म्हणलं. हा लय शहाणा आहे ना मी मी माझी मी.
लोकांना लय शान ठेवता, घरात कसं वागताय ते आमच्या जीवाला माहितीये. आणि ती सासूला पण असा टेन्शन दिला, सासू मेलेली आहे.
हा. सासूला टेन्शन दिलंय मग काय. हा असं असं सगळा सगळा नवऱ्याला आले की कुठे बी हिंडतोय गाडी घेऊन कुठे बी जाऊन बसतो या.
हा, मग सांगणार की, सांगणार की मी सांगायच्या आधी भाऊ डोळ्यात बघतोय किती घरी बसताय आणि किती नाही ते.
हा हा भाऊ तसलं मग मला तसलं नका सांगायचं भावाचं मला.
हा. तर मग काय तुमच्यापासून म्हणजे तुम्ही लग्न नखरं करत राहायचा आणि मी तुमच्या त्यांना सांगायची ठेवती म्हणजे तुम्ही आमच्यासारखं सांगा.
आता बाकी मी दबाया ठेवला तर असं असं माझ्या बरोबर वागायला लागले ते या घरात.
मग ठेवले तेच की बाया, कुठं ठेवले तिकडे बघायचं.
हम्म. म्हणजे लग्न केलं तर आई जो मोठा परपंच वाटोळ होईल.
कशाला लग्न बाया, आपल्याला नीट राहायचं कळतं का?
झालं पहिलं झालं वाटोळ.
परपंचाचं लागलं सांगायला.
हा.
हा, नीट राहिला असतं तर आता परपंच फुलातच चालला असता, पण आपल्याला ॲटिट्यूड. बायको आली म्हणजे तुम्हाला वाटलं की मी येरच झालो.
बायको आले की त्याच्यामुळेच एवढं झालंय, गडून आलंय ना.
काय केलेलं? कशाला
त्याच्यामुळे एवढं घडून आलं आतापर्यंत हे.
हो. बायकोला लागलं शिकवायला. बायको परत बायकोसाठी किती काय काय केलं, किती बायकोला छळलं ते आम्हाला माहिती.
आलं शेवटी त्याला म्या तिला हाणली मारली, त्याला लय त्याला केलं म्या.
मारलीच, बळ्यातच हाणली मारली आणि माझ्यापाशी येऊ नका. अहो, देवाला माहिती आहे.
हे कोण असं शिकवाय म्हणून मला माहित होतं ना, असं शिकवणार तुम्ही त्याला वागायला, म्हणून ते त्याच्यामुळे त्याला म्हणलं ते जाऊ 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 नको त्यांच्यापाशी.
हे मनातलं तुमचं हे पाप आहे ना, या पापाने तुमची बायको तुमची आणि गेली की लय बरं झालं.
जाऊ द्या आता, राहू द्या. लय बरं झालं ना हे कोण हे असं असं बोलण्याने समजा घडलं या.
हो, माहितीये की तिला बळाचाच माझ्यापाशी यायचं नाही, ती बिचारीला समजत राहायची सवय होती तर बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही, गेली तर तिकडंच राहा, भावावर आंधळायचं.
आंधळायचं.
तुम्ही म्हणून तुमचं वाईट.
ते पण आढळलं भावावर म्हणून असं झालंय माझं.
हो. आणि तिथं सासरवाडीत जाऊन लपडी जुळवायचं, कुठल्या सासू सासर
हा, लपडं केलं त्याचं जुळवलं मी जाऊन. हा, तुमचं पुढं काय म्हणणार तुमचं? माझ्या माझ्या बायको गेली, माझ्या बायको नाही जरा माझ्या बायको राहिली, पुढं काय तुम्ही बोलणार?
सांगताय?
हा?
वाटोळं वाटोळं कुणाला? आम्ही तुमचं वाटोळं केलं.
मग कुठे केलं वाटोळं माझं?
काय तुमच्यामुळे तुमचं वाटोळं झालेलं आहे.
माझ्या मोठं वाटोळं झालेलं आहे.
तुम्ही वाटोळं स्वतःच करून घेतलेलं आहे. आम्ही तुम्हाला काय तिला म्हणलं नव्हतं तू जा तुझ्या घरी म्हणून.
नवरा आला केलं तर त्याला काय सांगायचं, त्याच्या कान फोगवायचं नवऱ्याचं.
काय तिने सांगणार?
हा, करतो काय सांगणं सांगा की मग. आज आज 12 12 वाजेपर्यंत मी कुठे जाऊन बसणार? मला कोण मालक नाही माझ्या मागे यायला.
सांभाळायचं. सांगताय हो तुम्ही सांभाळायचं.
सांभाळायचं कोणा सांगता या?
जावा नाही तिकडं जावा, तुम्हाला कुठं शिकवाय आणि ते भावाने सांभाळायचं.
हा, देतो की तुम्हाला पैसे देतो, तुम्हाला पैसे पाडतो, तुम्हाला सांभाळायचं चाल.
तुम्हाला मर्जी करून राहायचं आहे आणि वरून मला म्हणताय, सांभाळायचं, सांभाळायचं. 12 वाजेपर्यंत ठीक आहे, 12 वाजेपर्यंत फिरायचं तुम्हाला आम्हाला आमचं बरं वाटत नाही.
हम्म.
लागलं सांगायला.
म्हणजे 7:30 7 वाजल्यावर आतनं लावायच्या कडे झोपायचं तुम्ही आणि मग तो राखण तुम्हाला बसवू बाहेर.
म्हणजे
झोपायचं, जेवण जेवण खाऊ तुम्ही झोपणार बाबा आत आणि बसव बाहेर.
तुम्ही घरी
मग आता माझ्या गाड्या माझी मी किती भेटेल गाडी माझ्या? कोण तुम्हाला म्हणलं सांभाळा पण मला तर तुम्हाला कोण बोललंय का?
तुमच्या तुम्ही यांच्या 12 वाजता तवर आम्ही तुमची वाट बघायची, मग खायचं. सासू होतं तेव्हा तेच केलं की सासू रोज.
हा, सासू उठत, सासूला नाव तर माहिती.
माहितीच होतं.
सासूला.
अव, लय कशाला यायचं लांब सासू मी खाईत आत्याचा बी किती छळ केलेला आहे.
लय छळ केला उलट माझ्या पैसे तिच्या मोठ्या लेकाने तिच्या शळ्याला तिचं केला या. नका सांगू तुम्ही त्याच्या नका लपवत जाऊ.
फोन करायचा तिची वाट बघत बसली आमची करून.
मोठा लेक तिचा.
हा? दह्या दह्या माझ्यापाशी रडत बसायची.
हा, मग काय तर हो दरड बसायची माझ्या तुमच्या पैशी.
म्हणताय, मी तुमच्या मागे येऊ काय गाव हिंडायला?
हा.
हा?
तुम्हाला म्हणलं का माझ्या मागे हिंडा म्हणून?
तिथनं बोलवून आणा.
तुम्हाला म्हणलं का माझ्या मागे हिंडा? कशाला हिंडताय?
कशाला तुम्ही सांभाळायच्या गोष्टी.
ती तसं राहावं बी, मग सांभाळायला काय वाटत नाही माणूस.
नाही, तेच तुम्हाला म्हणतोय का मग मी बायांना ठेवल्या वय मी घरात बाहेर कुठं असं.
बायांचं मला काय करायचंय?
हा, सांभाळा ना सांभाळा ना सांभाळा ना.
बायांचं अहो, हाय ती त्या माणसाला तुम्ही किंमत द्यायना आणि बायांचं तुम्ही मला सांगता काय?
किंमत ठेवाय, किंमत द्या पाहिजे ना माणसाने बी.
मग तसं तुम्ही किंमत दिली ना तशी तुम्हाला किंमत मिळेल. कसं माहितीये का, तसं तसं माणूस राहतं आणि आता तसंच राहणार आहे.
पाहिजे म्हणजे की राजे मी ह्याला सांभाळा नाही म्हणून ह्याला कोण सांभाळायचंच नाही. अरे सोड.
अहो, काय गाव हे सांभाळू दे की, गावाने सांभाळू दे, आम्हाला काय घेणं देणं आहे? 4 दिवस विचार केला नाही तर आम्ही काय तुम्हाला टेन्शन घेऊनच बसलो का? आम्ही अनबाणी घेऊन केलं तुम्ही यायना घरी खायला म्हणून. हा? गाव
घासणे गावाना समजा घेतलं.
हो.
हा, सासूबाईचा परपंच, सासूचा परपंच.
काय सासूबाईच्या परपंचावर तुम्ही दादागिरी करताय.
सासूला ना कळलं की छळ केला मोठ्या लेकाने त्याची ती.
पण एवढ्या लक्षात ठेवा, आईच्या आणि तुमच्या ह्याच्यावर दादागिरी करता, आमच्यावर दादागिरी करू नका काय.
तसं म्हणलं.
आमच्यावर दादागिरी केली ना तर महागात पडेल.
मी बी बघेन की, बघतो की मी बी.
हा. ती बी बघतो ती काय इर इर नाही वय झाला तुम्ही.
नीरज झालो या.
इर झाला नाही आमच्यावरच.
समजायचा नीरज झालो या.
तुम्हाला वाटतंय की सकाळी मी बाथरूम मध्ये उठा म्हणलं तर काय बुटबुट केलं काय माहिती, मी शेड मध्ये उभा राहून ऐकत होते.
मग आका सकाळ बसायचं नाही का मला?
हा?
हा, आज तुम्ही बघत बस चाल.
हा काय? तास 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 बघत होते, तास तास झालं होतं मी बघत होते, आताच येत्याला मगच येत्याला.
हा,
मग शेवटच्या मायरीला म्हणलं जाग मायरी त्यांना उठव, हागायला बसलेलं तास तास लावून बसत काय.
म्हणजे मला काय काय ॲड्रेस नाही का हा काय बघायला संडासात?
मग काय तास तास आणि दोन दोन तास वाय दुसरी तर हाकतेली की चडीत.
मग काय कळत नाही का दुसऱ्यांना तिथं जाऊन टीव्ही बघत बसायचे काय? हा काय बसायचं पहिल्यांदा?
टीव्ही म्हणजे जेव्हा हागायचं तेव्हाच बसतं माणूस हागायला, तुमच्यासारखं दोन दोन तास बसायचं वय हागायला.
हा हा, बसणार मी.
बस बसणार तास मग हागायचं त्या त्या तुम्ही त्या त्या मायरीचं तर एक दिवशी चडीत हागायचा वखत आला होता, एवढं तुम्ही त्या बाथरूम मध्ये मांडे घालून बसताय बाथरूम हागायला, मांडे घालून.
हागायचं, मुतायचं, खायचं, समजा काढते ती या दोघं नवरा बायको. मग काय लगेच चटत लगेच हागली ती ना. मग कसं आहे बसेन. हा बसेन माझी मांडी घालून.
हो.
हा, आपलं काय घेणं नाही का लोकांचं?
मग बाथरूम मधनं हागायला उठा म्हणले एवढं कशाला जिंकता यायचा?
हा, जिल काय जाऊन का हागायचं का नका निम्या का निम्या उठायचं?
काहीतरी तिला शिव्या दिल्या का काय काय माहिती. हो,
हा,
दोन दोन तास हागायला यायचं मग.
आता बस झालं की आता आता किती का अजून बोलायचं असतं कसं करायचं माणसाला? आई वाटत तेव्हा बी नाही घेतलं, जाऊ द्या म्हणलं नका करायला.
हो, घेतलं.
आणि असला भाऊ आहे बाका वैरी आहे वैरी.
मग पहिल्यापासून तर वैराचा दर्जा दिलेलाच आहे की त्यांना तुम्ही.
भाऊ.
अहो पहिल्यापासून वैराचा दर्जा तर तुम्ही दिलेला आहे. भावासारखी साथ नाही दिली, दुश्मन कशा आजूबाजूच्या असत्या तशी साथ दिलेली आहे तुम्ही. कळलं का? तुम्ही नीट नाही म्हणून तर ते एकटं आहे इथं.
बा अयो सत्य घ्यायला ते गेला सत्याला द्यायचे पण नाही मला.
भाव भाव नाही, भाव नीट नाही म्हणून तर ते एकटं आहे.
असं एकटा एकटा.
हा, आजपर्यंत भावासारखं काय वागलेलं आहे तुम्ही?
ना ना वागलो ना वागलो काय भावासारखं काय ना वागलो.
काय वागलाय सांगा की. अहो भाव नाही घरी जर तुमचं काम आलं, लेकरं बाळं घरी आपलं घरातलं वैफळ सगळं, तर तुम्हाला तुमची आयुषच प्यारे आहे. आयुष
मग अशीच नको करायला. जिंदगी एकदाच असते का डबल असते काय?
आयुष करायची प्यारे.